नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक विशेषज्ञ, नाशिक. आज आपण पाहणार आहोत वैद्यकीय निष्काळजीपणा प्रकरणातील एक Landmark Judgment म्हणजे महत्वपूर्ण निर्णय आणि तो आहे Achutrao Haribhau Khondava versus State of Maharashtra. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने वीस फेब्रुवारी एकोणीसशे शहाण्णव ला हा महत्वपूर्ण न्याय निर्णय त्या ठिकाणी दिलेला होता. हा न्याय निर्णय लँडमार्क का? साध्या शस्त्रक्रियेमध्ये रुग्णाच्या पोटामध्ये mop राहणे म्हणजे सर्जिकल mop म्हणजे सर्जिकल कपडा त्या ठिकाणी त्याला mop असं म्हटलं जातं, तो राहणे आणि त्यामुळे संसर्ग होणे, पेरिटोनायटिस होणे आणि त्याच्यामुळे रुग्णाचा दुर्दैवी मृत्यू होणे असं हे प्रकरण होतं. आणि अशा प्रकरणामध्ये रेस इप्सा लॉक्युटर म्हणजे वस्तू स्वतःच सांगते अशा स्पष्ट केसेसमध्ये निग्लिजन्स हा सिद्ध करण्याची कोणतीही आवश्यकता भासत नाही, तो दिसतोच. तसेच स्टेट इम्युनिटी जी आहे ती असू शकत नाही. स्टेट फंक्शन हे नॉन सॉव्हरेन फंक्शन आहे, ते वेलफेअर फंक्शन आहे आणि त्यामुळे सरकारी रुग्णालयामध्ये उपचार घेणाऱ्या रुग्णांसोबत झालेल्या हलगर्जीपणासाठी राज्याला जबाबदार धरून त्यांच्यावरती नुकसान भरपाईचं जे आहे ते लायबिलिटी त्या ठिकाणी येत असते. अशा पद्धतीचं या जजमेंटमध्ये लँडमार्क अशा गोष्टी मांडण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे सरकारी रुग्णालयांना देखील त्या ठिकाणी उत्तरदायित्व आहे. त्यांनी देत असताना सेवा या खाजगी रुग्णालयांप्रमाणे असाव्यात आणि त्यासाठी आर्टिकल ट्वेंटी वन म्हणजे लाईफ राईट टू लाईफ याच्या अंतर्गत हे, हे राईट टू हेल्थ देखील येतं, याचं हे उदाहरण आहे. दहा जुलै एकोणीसशे त्रेसष्ट ची गोष्ट आहे पहा. आज देखील या केसचा इम्पॅक्ट आपल्याला दिसतो. दहा जुलै एकोणीसशे त्रेसष्ट ला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक संतती नियमनाचं ऑपरेशन करण्यासाठी एक बाई त्या ठिकाणी दाखल होते. ऑपरेशन पूर्ण होतं, सुरुवातीला सगळं ठीक आहे, रुग्ण स्थिर आहे, कुठलीही गुंतागुंत नाही, कुठलीही तक्रार नाही. दुसऱ्या दिवशी काही तक्रार नाही आहे. तिसऱ्या दिवशी पोटात तीव्र दुखायला लागतं, रुग्णाला ताप येतो. त्यानंतर पुढचे चार पाच दिवस जे आहेत ती ही परिस्थिती अशीच राहते. पोटातल्या वेदना कमी होत नाहीत, वेदनांची औषधं दिली जातात. पंधरा ते अठरा जुलै मध्ये जास्त स्वरूपाचा जो आहे गंभीर स्वरूपाचा तीव्र असा ताप रुग्णाला येतो. एकोणीस जुलैला दुसरं ऑपरेशन केलं जातं आणि त्या ऑपरेशन मध्ये तिच्या पोटात ऑपरेशनच्या वेळी कपडा राहिलेला आहे आणि तो कपडा त्या ठिकाणी सापडतो आणि कपड्यासोबतच पोटात असलेला पू, जंतू संसर्ग हे सगळं काढलं जातं.
आणि त्यानंतर रुग्ण अधिकाधिक गंभीर व्हायला सुरू होतो, रुग्णाची तब्येत खालावली जाते आणि शेवटी रुग्णाचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू होतो. सिव्हिल कोर्टाकडे दाद मागली जाते, सिव्हिल कोर्ट त्या ठिकाणी नुकसान भरपाई मंजूर करतं. बॉम्बे हायकोर्टामध्ये तो निर्णय उलटला जातो, म्हणून आता या बॉम्बे हायकोर्टाच्या निर्णयाविरुद्ध सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्स्थापित तो निर्णय जो काही सिव्हिल दावा होता त्याचा करण्यासाठी म्हणून दावा दाखल केला जातो. सर्वोच्च न्यायालयाने रुग्णालयामध्ये त्या बाईच्या नवऱ्याची म्हणजे रुग्णाच्या नवऱ्याची बाजू अशी होती की राज्य सरकारच याला जबाबदार आहे आणि सिव्हिल कोर्टाचा जो निर्णय आहे तो पुनर्स्थापित केला जावा, अशा अनुषंगाने त्या ठिकाणी त्यांनी याचिका दाखल केलेली होती. आणि त्या ठिकाणी जे काही डॉक्टर होते, मॉप पोटात राहणे हा स्पष्ट निष्काळजीपणा आहे, हा आरोप जो काही तक्रारदाराने केलेला होता सिद्ध करायची गरज नाही, हे रेस इप्सा लॉक्युटर आहे, सरळ सरळ दिसतंय निष्काळजीपणा आहे, हे त्या ठिकाणी आरोप होते. राज्य सरकार तसेच डॉक्टर आणि हॉस्पिटल हे दोघंही जबाबदार आहेत अशा स्वरूपाचे त्या ठिकाणी आरोप करण्यात आलेले होते. यावर डॉक्टरांचं म्हणणं असं होतं की सरकारी रुग्णालय आहे, हा सार्वभौम कार्य आहे, राज्य शासन याला जबाबदार असू शकत नाही, हे सॉवरेन फंक्शन आहे, सो लायबिलिटी कॅनॉट बी इम्पोज्ड असं त्यांचं म्हणणं होतं. तर कोणत्याही कर्मचाऱ्याची चूक झाली तर त्याला राज्य हे आहे ते जबाबदार राहू शकतं, हे या निर्णयाने दाखवून दिलेलं होतं. मॉप राहिला, निग्लिजन्स आहे असं मानावंच लागणार हे कोर्टाने सांगितलं, परंतु हे मान्यच नाही असं डॉक्टरांचं त्या ठिकाणी म्हणणं होतं. परंतु रेस इप्सा लॉक्युटर म्हणजे निग्लिजन्स अशा केसेसमध्ये स्पष्ट असतो, त्यामुळे त्यांना सॉवरेन इम्युनिटी राज्य सरकारला मिळू शकत नाही. राज्य सरकारला अशा प्रकरणांमध्ये नुकसान भरपाई द्यावीच लागते. बोलाम टेस्ट नुसार वैद्यकीय मानांकनानुसार काम करणे आवश्यक आहे, परंतु अशा पद्धतीची त्रुटी राहिली तर ती अजिबात स्वीकारार्ह नाहीये, ती स्वीकारली जाऊ शकत नाही, हे या निर्णयाने पुनर्स्थापित करत जो काही दावा सिव्हिल दावा होता त्याचा निर्णय कायम ठेवला गेला. यामध्ये कस्तुरीलाल केस किंवा राजस्थान वर्सेस आणखीन एक केस आहे, या दोन तीन केसेसचा जो आहे की राज्याची सावनर फंक्शन म्हणजे काय, नॉन सावनर फंक्शन म्हणजे काय, वेलफेअर फंक्शन म्हणजे काय, याविषयी जे आहे ते डिफरन्शिएशन करण्यात आले आलेलं होतं.
आता यात आपल्याला एक लक्षात येतं की पोटात कपडा राहणे, टॉवेल राहणे, mop राहणे हे साधी जरी त्रुटी आपल्याला दिसत असली तरी याचे रुग्णाच्या शरीरावरती गंभीर परिणाम होऊ शकतात, त्यामध्ये त्याचा मृत्यू देखील येऊ शकतो. त्यामुळे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी सर्जिकल सेफ्टी चेकलिस्ट दोन हजार नऊ मध्ये बनवली. या सेफ्टी या ज्या काही चेकलिस्ट आहेत या सेफ्टी संदर्भातील या चेकलिस्टचा वापर प्रत्येक रुग्णालयाने तसेच ऑपरेशन थिएटरशी निगडीत असलेले डॉक्टर्स किंवा जो काही हॉस्पिटल स्टाफ आहे यांनी पाळणं अतिशय महत्वाचं आहे. असा जर काही Negligence झाला तर त्या ठिकाणी डॉक्टर्स आणि हॉस्पिटल यांना things speak for itself, res ipsa loquitur, म्हणजे काही सिद्ध करायची गरजच नाही, निष्काळजीपणा हा सिद्धच झालेला आहे. अशा अनुषंगाने त्या ठिकाणी न्यायालयांकडून बघितलं जातं. त्यामुळे अशा केसेसमध्ये फार काळजी घेणं गरजेचं आहे. ऑपरेशनच्या वेळी कोणतीही घाईगडबड करू नका. ऑपरेशन थिएटरमध्ये केलेली घाईगडबड तुम्हाला तुमचं करिअर दावाला लावू शकतं, अशा परिस्थितीमध्ये घेऊन जाऊ शकते, त्या करिअरला तुमच्या डाग लागू शकतो. तर सर्जिकल सेफ्टी चेकलिस्ट पाळाच आणि ती व्यवस्थित पाळा, नावापुरती पाळू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.